ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. मन रिकामं असलं ना की मनाकडे मग वेगवेगळे विचार येतात. हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, लोक काय म्हणतील, ह्याला काय वाटत असेल, त्याला काय वाटत असेल, आणखी वेगवेगळ्या चिंता उभ्या राहतात, वेगवेगळे सगळे संशय उभे राहतात. आणि ह्या सगळ्यांना कारण काय आहे तर मन रिकामं असणे. मग तर रिकाम्या मनाला तर मग आणखी वेगवेगळ्या सगळ्या उपाध्या सुचतात, वेगवेगळ्या सगळ्या उपद्व्याप आठवतात. आणि आता तर हातामध्ये मोबाईल असतो आणि मग तो त्याच्यावर मनाचं रंजन करत बसतो आणि परत पुन्हा एकदा उद्वेग, पुन्हा एकदा मग समाधान, शांती, स्थिरता काय मिळायची ती मिळतच नाही. तर विषय काय आहे की ह्या सगळ्यांच्या मधून सुटका कशी करता येईल, तर याच्यावर उपाय एकच आहे. उपाय एक, हरिभक्ती. हरिभक्ती म्हणजे काय? नामस्मरण. नामस्मरण काय करायचं? बोलले आपल्या इष्टदेवतेचं नामस्मरण करायचं. का करायचं? नामस्मरण करता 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 मी कोण, आपण कोण, देव कोण, हा निश्चयो बोलिला असे. आपण कोण, देव कोण, ह्या दोन्ही भूमिका एकच आहे हे कळायला लागतं. नामस्मरण म्हणजे हा कोडवर्ड आहे. नामस्मरण हे काय आहे? पासवर्ड आहे. आता आपण एखाद्या वेबसाईटला, एखाद्या ॲपमध्ये लॉग इन करतो आणि त्याला ओपन करण्यासाठी ते आपल्याला युजर ID आणि पासवर्ड मागत असतं. मग हा पासवर्ड जर आपल्याकडे नसेल तर ते ॲप चालू होत नाही. तसं नामस्मरण हा भगवंताला भेटण्यासाठीचा म्हणून जो जाण्याचा जो मार्ग आहे, जो रस्ता आहे, त्या मार्गाचा पासवर्ड आहे. पण मुळात पडदा आहे, अहंकाराचा, देहबुद्धीचा पडदा आपल्या आतमध्ये आहे आणि हा पडदा उघडायचा असेल तर हा नामस्मरणाचा पासवर्ड आहे. खरं तर पडदा जर उघडला आणि आपलं स्वरूप जर आपणाला कळून आलं तर आपणाला कळून येतं की देवामध्ये आणि आपल्यामध्ये काहीच भेद नाही, सगळीकडे तोच आहे आणि त्याचंच रूप माझ्यामध्ये देखील भरून उरलेलं आहे. म्हणून ना आपण जास्तीत जास्त वेळा बोलले हा पासवर्ड वापरून आपल्यातला हा सगळा पडदा दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि हा पडदा असा आहे ना, तो एकदा दूर करून भागत नाही, तो सतत सतत पडत असतो, त्याला बाजूला करायचं, पडत असतो, त्याला बाजूला करायचं. आणि असं करता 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 एक दिवस त्या पडद्याचे स्प्रिंग तुटून जातात किंवा त्या पडद्याचा तो कापड आहे तो फाटून जातो. म्हणजे देहबुद्धीचा पडदा फाटून जातो, अहंकाराचा स्प्रिंग तुटून जातो, अहंकार हा ढिला पडतो.
अहंकार ज्या क्षणाला गेला त्या क्षणाला झाले जन्माचे सार्थक. बोलले तीच भक्ती आहे, तोच परमेश्वर आहे, तेथेच परमेश्वर आहे. म्हणून मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, बोलले तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. जेथे मस्तक ठेवलं, जेथे मीपणा गेला, बोलले तेथेच परमेश्वर आपणाला भेटला, तेथेच सद्गुरू कृपा झाली. बरेच जण काय बोलतात की आम्ही सगळं करतो, आम्ही इतकी भक्ती करतो, आम्ही अशी भक्ती करतो, आम्ही तशी भक्ती करतो, पण आम्हाला काही अजून सद्गुरू कृपा झालेली नाही, आम्हाला काही अजून ईश्वराची काय ओळख झालेली नाही, साक्षात्कार झालेला नाही. मग समर्थांनी याच्यावर काय सांगितलेलं आहे, बाबा तू मी ठेवला का, तुझा मी गेला का, तुझा अहंकार गेला का? तर याचं उत्तर जर हो असेल तर बोलले प्रचिती, तर बोलले ओळख आहे. म्हणून हा मी ठेवण्यासाठी, हा मी जाण्यासाठी, हा अहंकार जाण्यासाठी म्हणून नामस्मरण घडायला पाहिजे. मग आता नामस्मरण घडत नाही, मग करायला गेलं की देह बुद्धी आडवी येते. आता पडदा एका एका जन्माचा, आता आधीचे भरपूर आम्ही काय ते बोलले आमचे कर्माचं सगळे चित्र त्या कपड्यावर, त्या पडद्यावर काढून ठेवलेले आहे. असा एक पडदा नाही, पडदे अनेक आहेत. म्हणून हे सगळे देहबुद्धीला बोलले, अहंकाराला सांगतात की हा नामस्मरण करतो आहे, हा जर करायला लागला किंवा हा जर नामस्मरणामध्ये बोलले चांगला तल्लीन झाला तर तुम्हाला हा विचारणार नाही. मग देहबुद्धी आडवी येते आणि वेगवेगळं सगळं काहीतरी आठवतं, देहबुद्धी, देह जड पडायला लागतो, मनाला त्याच्या आवडीच्या वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी आठवायला लागतात. म्हणून म्हटलेलं आहे की पडदा एका एका जन्माचा. आणि म्हणून ना बोलले हा पडदा दूर होण्यासाठी अत्यंत चिकाटीनं, अत्यंत कसोशीनं, अत्यंत निश्चयानं आपणाला नामस्मरण करणं गरजेचं आहे. नुसतं कसं तरी करून भागणार नाही. बोलले कसं तरी करून संसारातलं एक सुद्धा काम होत नाही. कोणतंही काम जर कसं तरी करायला गेलं ना तर ते त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड उलट होऊन जातो. आणि हा बिघाड झाला ना की मग तो बिघाड काढत काढतच आपला वेळ वाया जातो, पुन्हा आपणाला जास्त श्रम पडतात, पुन्हा आपणाला जास्त त्रास होतो. म्हणून ना हा बिघाड होऊच नाही म्हणून थोडं हळू का होईना पण शांततेनं मन लावून कुठलंही काम करणं गरजेचं असतं. तसंच परमार्थाचं का असणार नाही? निश्चितपणे भगवंताचं परमार्थाचं तसंच आहे. भगवंतासाठी परमार्थासाठी क्वांटिटी अजिबात महत्त्वाची नाही, कोण किती करतो हे महत्त्वाचं नाही, तर तो कसा करतो, अर्थात त्याचा भाव कसा आहे हे महत्त्वाचं आहे. आणि हा भाव जर का बोलले मी देवाचा आणि देव माझा, किंवा मी शरण तुला भगवंता, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, मी तन मन धनानं सर्वस्व अर्पण भगवंता तुला शरण आलेलो आहे. हे काय जे काय माझ्या आयुष्याचं आहे किंवा जे काय माझं आयुष्य आहे, जो काय माझा देह आहे, जे काय माझा प्रपंच आहे, हे सारं काही भगवंता तुझंच आहे आणि तुझ्याच कृपेनं सगळं घडणार आहे किंवा घडतं आहे किंवा जे घडतं आहे ते मला मान्य आहे. मी तुला सारं काही अर्पण करतो आणि मी तुझा नितांत भक्त हो बघतो. मी तुझ्यापासून कदापि वेगळा नाही, मी तुझ्या आज्ञेच्या बाहेर नाही. जरी माझ्या मनाच्या विरुद्ध झालं तरी बोलले न होता मनासारखे दुःख मोठे, मला काही दुःख फरक पडत नाही. ज्याच्याकडे अहंकार, ज्याच्याकडे देहबुद्धी, ज्याच्याकडे अज्ञान, ज्याला ओळख नाही की आहे ते तुके देवाचे, त्याच्याकडे दुःख दुःख होतं आहे, विचार येत आहेत, शंका कुशंका संशय येतो आहे. याचा अर्थ काय आहे की बोलले अजूनपणे देहबुद्धी गेलेली नाही, अजूनपर्यंत अहंकार गेलेला नाही. उपाय एकच आहे, नामस्मरण, नामस्मरण, नामस्मरण. कितीही जड गेलं तरी परत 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 सगळं करत राहायला पाहिजे. कसं असतं, फार कपडा जर हा मळलेला असेल तर त्याला धुवायला वेळ लागतो, त्याचे डाग निघायला सगळे वेळ लागतात, त्याला कधी काहीतरी वेगळंच एखादं केमिकल लावावं लागतं, त्याला ड्राय क्लीन करावं लागतं, आणखीन वेगवेगळे सगळे उपाय आपल्या सगळ्या गृहिणी करत असतात. एखाद्या साधारण कपड्यासाठी सगळा हा असा भाग आहे. तर मग बोलले जो असे अनंत जन्माचे कर्म घेऊन जो मळलेला आहे त्या आत्म्याला शुद्ध होण्यासाठी म्हणून किती वेळ लागेल, म्हणून हा अत्यंत कसोशीने प्रयत्न करत राहायचे. सगळे सगळे डाग निघून जातील, सगळ्या शंका कुशंका निघून जातील, सगळे भीती निघून जाईल, आनंदी आनंद सगळ्या आपल्या आयुष्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. बोलले उन्हाळा किती का कडक असू द्या ना, उन्हाळा कडक असला सगळीकडे अत्यंत असं भकास वाटतं, का कसलंही झाड हिरवं दिसत नाही, बोलले पशु पक्षी दिसत नाही, सगळीकडे उष्णताच उष्णता, गरमीच गरमी, अशा अनेक सगळ्या गोष्टी घडून येत असतात. पण जसा पाऊस पडला रे पडला, अवघ्या 8-10 दिवसात 15 दिवसात बोलले अत्यंत गारवा येतो, अत्यंत हिरवळ येते, अत्यंत फुले येतात, अत्यंत छान सुगंध येतो, अत्यंत गारगार वारा येत असतो.
एक भगवंताचा पाऊस, भगवान नामाचा पाऊस पडला रे पडला, बोलले हे सगळे आनंद जन्मीचा सगळा भकासपणा निघून जातो. पण थोडे 8 दिवस वेळ लागतो की नाही? बोलले तसंच आहे, सगळं होईल, सगळं होईल, सगळं जाईल, सगळं जाईल. विश्वास असावा, विश्वासता निरूपणी मोक्ष लागे तत्क्षणी. आणि बोलले अहो ज्या नरा पामरा, सद्गुरू विश्वास नाही, देवावर विश्वास नाही, तया बाधिजे सर्व काही. आणि ज्याला विश्वास आहे, मग बोलले त्याच्याकडून जसं होईल तसं थोडंफार थोडं थोडकं नामस्मरण घडतं आहे. तसा तो देव कृपाळूपणे अल्पधारिष्ट आहे, त्याला तो सांभाळतच असतो, त्याची तो निश्चितपणे मदतच करत असतो. अत्यंत फार सुंदर, सोपं, साधं, सरळ आहे. बोलले काही असू द्या, काही असू द्या, नामस्मरण हा उपाय आहे. करत राहावं, करत राहावं, आवडला तरी करत राहावं, ना आवडला तरी करत राहावं. विठ्ठल मात्रा ही आहे. आणि ही विठ्ठल मात्रा कशी आहे की बोलले औषध कडू असलं परी ते गुणवंत. औषध कडू असलं पण ते गुणवंत असतं, म्हणून ते घ्यावंच लागतं. आणि कालांतरानं बोलले ते औषधाशिवाय होत नाही, औषधाची सवय होऊन जाते. तसं हे सगळं सोपं सुंदर आहे. म्हणून काही अडचण असू द्या, काही शंका असू द्या, सर्व शंका कुशंका संशय सगळं गुंडाळून फेकून द्यायचे. सगळ्यांना मांडीवर हात ठोकून सांगायचं, आम्ही काय कुणाचे खातो, तो श्रीराम आम्हासी देतो. आणि अशा पद्धतीनं छानपैकी नामस्मरण करूया. रिकामा वेळ राहणार नाही याची काळजी घेऊया. रिकामे मन शैतानाचे घर. शैतान म्हणजे मुळातच येणाऱ्या सगळ्या मनातल्या सगळ्या कल्पना, मनातल्या सगळ्या संशय, मनातल्या सगळ्या उपाध्या, ह्याच मुळात संशय आहे, शैतान आहे. शैतान बाहेर नाही, शैतान हा सगळ्या आपल्या आतमध्येच आहे. रिकामं मन ठेवायचंच नाही. रिकामं भांडं वाजत राहतं, भांडं भरलेलं असलं पाहिजे. एवढा तेवढा धक्काबुक्का झाला तरी भांडं वाजत नाही. आपलं भांडं किती वाजतं आहे याच्यावरून लक्षात घ्यायचं आपण किती रिकामे आहोत. एकतर कामात गुंतवायचं, एकतर भगवंताच्या नामात गुंतवायचं. बोलले कामात तर असतंच असतं, पण शक्य तेवढं भगवंताच्या नामात जर गुंतवलं तर झाले जन्माचे सार्थक. याचसाठी केला होता अट्टाहास, याचसाठी मनुष्य जन्म आहे. म्हणून काय करा ते आत्ता करा. बोलले ही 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 पाहिली घडी नव्हे आपुली, ही घडी गेली, ही आपली नव्हे, येणारी पुढची घडी पण जात आहे, त्याच्या पुढची पण जात आहे. असं करता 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 एक दिवस सगळं संपून जाईल. आणि अधिक उशीर होण्याच्या आधी आम्ही भगवदमय झालेलो असलो पाहिजे. भगवन नामाची गोडी आमच्या हृदयामध्ये लागलेली पाहिजे. आमच्या श्वासाश्वासामध्ये, आमच्या क्षणाक्षणामध्ये भगवंताचं नाव हे राहत असलं पाहिजे. आणि बोलले कधी मृत्यू येईल सांगता येत नाही, मृत्यू समय भगवत भाव असला म्हणजे भगवंताकडे जायला वेळ लागणार नाही. म्हणून अत्यंत आदरानं, अत्यंत विश्वासानं सारं काही भगवंताला अर्पण करूया आणि भगवंताचं नाव अखंड जपत राहूया, जेणेकरून रिकामा वेळ उरणार नाही आणि आमच्या सगळ्या मनाला चान्स मिळणार नाही. श्री सद्गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री सद्गुरुदेव दत्त. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.